बाल विवाह मुक्त महाराष्ट्र अंतर्गत शंभर दिवसांचे अभियानांतर्गत बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी बालविवाह मुक्त जिल्हा शपथ ग्रहण संपन्न. बुलढाणा येथे बालविवाह मुक्त जिल्हा शंभर दिवसांचे अभियानांतर्गत शपथ ग्रहण कार्यक्रम उत्साहात पार पडला. जिल्हा महिला व बालविकास विभाग व जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील व ग्रामीण भागातील नागरिक तसेच जस्ट राइट्स फॉर चिल्ड्रन आणि access to justice for children व अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा उपक्रम राबविण्यात आला. बालविवाह हा कायद्यानुसार गुन्हा असून तो मुलांचे बालपण, आरोग्य, शिक्षण आणि भविष्य धोक्यात आणतो याबाबत मुलांना व नागरिकांना माहिती देऊन जागरूकता निर्माण करण्यात आली. बालविवाहाच्या घटना त्वरित प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याची आणि बालविवाह प्रतिबंधासाठी समाजाने सामूहिक पातळीवर पुढाकार घेण्याची शपथ उपस्थितांनी घेतली. यावेळी गृहपाल स्मिता जाधव मॅडम, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे अधिकारी कुसुंबे साहेब व सपकाळ साहेब, चाइल्ड हेल्पलाइन दहाशे अठ्ठ्याण्णवचे Shaikh Shoaib sir, just rights for children व अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटचे कम्युनिटी सोशल वर्कर गोपाल घेवंदे यांनी बालविवाहाचे दुष्परिणाम, कायदेशीर तरतुदी आणि उपलब्ध शासकीय सहाय्याबाबत मार्गदर्शन केले. गृहपाल स्मिता जाधव मॅडम यांनी या उपक्रमाचे कौतुक करत समाजातील सर्व घटकांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. या शपथ ग्रहण कार्यक्रमातून बालविवाह प्रतिबंधासाठी सामाजिक बांधिलकी दृढ झाली असून पुढील काळात जनजागृती व मार्गदर्शनाचे कार्यक्रम सातत्याने राबविण्याचा निर्धार करण्यात आला.